नमस्कार मित्रांनो, मी लागलोय खायला. चित्तराज मटण आहे बघा ही. कोणी कोणी खाल्लंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय अहो, ती शिजाय किती तास लागला? पाऊण तास गेला त्याला शिजायला.
मग शिजायला ही चतुर आहे, चित्राज मटण शिजत नसतं.
बरं, नक्की सांगा कमेंटमध्ये बरं का मित्रांनो, चित्राचं मटण कोणी कोणी खाल्लंय. ह्याने तर केलंय चालू. मित्रांनो बघा, ह्याने काय आणलंय मला पण माहित नाही बरं का, त्यांच्या तोंडनंच ऐका, कारण आपण हे कधी काय बघितलं नाही काय नाही. होय हो.
हा.
काय आहे?
ही चतुर आहे, चतुर.
चितूर.
चित्राचं मटण खायला लय भारी, रस्सा भाजी एक नंबर होती, म्हणून एक चतुर आणलाय आणि ती पण एकच होता.
बघा की किती बारीक मटण आहे ह्याचं.
लय बारीक आहे, नुसती हाडच असते ती ह्याच्यात.
हडकच असते ना. मी आणले आणले म्हणलं बाई ह्याने काय घेऊन आले, ती पण कोंबडी सुद्धा बरं का, पण ते लय बारीक होतं.
कोंबडी नव ते कलर वेगळाच असते ग, म्हणून तर हे असेल नुसतं मटण बारीक झार, सगळी हाडकं जायती ह्याच्यात.
हां. बारीक. आपण काय का खाल्लं नाही बरं का त्याचं मटण, पण ह्यांनी आणलं या शिजवून ती रस्सा बनवायचा होय त्याचा तिखटाचा.
हा, तिखटाची भाजी एक नंबर होती, थोडीच बनवायची, लई नाही बनवायची.
आणि ती हॉटेलवरती नाही ती का मिळते ती?
हॉटेलवर भेटते की आपुट जेवण, म्हणजे आपुट बनवून देते ती हॉटेलवर तर चितार.
होय.
टेंभुर्णी साईडला जेवढी हॉटेल आहे ती तिकडे चितार असतेच.
हां. बघा की मित्रांनो, ती मोठे दोन मग टाका शिजायला हो चिरल्यावर.
स्वच्छ धुवावं लागतं हे आता.
लय बघा बघून त्याच्यात वतलंय त्याला. आता ह्यांचं चित्राचं मटण चाललंय त्यात. अव मी तर म्हणलं ही काय आहे व एवढं बारीक मटण, म्हणलं कसं आहे. घेतलंय दोन मित्रांनो बरं का, पण ती कसं आहे लालसर असतं ती मटण. मला म्हणलं ह्याने सशाचं मटण एक लालसर असतं बघा, तसंच ह्याचा पण प्रकार आहे बघा. किती छोटं छोटं पीस दिसते, तर मी तर नवलच केलं. आता यात टाकलं आपण हळद, हे टाकलं बघा मीठ.
हळद, मीठ.
घ्या हलवून आता. मला मी तर म्हणलं अहो एवढं छोटं मटण असतं काय, पण ह्यानी काय म्हणलं माहिती आहे का मला, अगं ती छोटं जेवढं दिसतंय पण शिजायला एवढा वेळ लागतो ना ह्याला, लय टायमिंग लागतं. होय टायमिंग लागतं काय त्याला?
हा हा, ह्याच्यात सगळी हाडकंच असते ती, त्यामुळं शिजायला टाइम जाते याला.
जातंय काय?
हम्म.
काय आपण तर कधी खाल्लं नाही बघा मित्रांनो. मग आता मला म्हणलं तू पहिल्यांदाच खायला लागली, म्हणलं मी बनवतो, तू टेस्ट करून सांग मला कसं होतंय कसं नाही.
घरकुलची पुडी राहिली. हो का, हे असं मस्तपैकी मटण आपलं झालं या. आणि रस्सा करायचा आहे, मग नंतर आपल्याला तिखटाची भाजी बनवायची आहे. मग होय वा, लय टायमिंग मध्ये शिजत नाही म्हणजे याला कुकरच्या शिट्ट्या द्यायला नव्हत्या.
आणि हा, कुकरमध्ये नाही गे.
म्हणजे कसं म्हणलं बघा ह्यानी, जसं शिजल ना तसं चांगलं लागतंय भुगण्यात, त्यामुळे शिट्ट्या दिल्या की लगेच शिजणार. पण हे दमादमानं शिजत शिजत शिजणार, त्यामुळं रश्याची चव वेगळी राहिला है ना.
हा, आणि हे
आणि हे आपलं घरकुल मसाला टाकायला लागले तर बघा
दोन पुढे घरकुल मसाला चवीसाठी.
चवीसाठी वय.
चव लय चांगली येते ना मसाला.
आणि तुम्हाला ही आयडिया कोणी दिली चित्राच्या मटणाची?
कशाची? हा, जोडीदारानं धरलं होतं परवा दिवशी, जेवाय बोलवलं होतं, गेलो नाही. मग म्हणलं द्या म्हणलं असला गावला तर, मग दिला एक होता जोडीदाराजवळ.
बघा हे बघा, हे मटण आपलं एकदम मस्त झालंय. आता गरम पाणी करायला ठेवूया आपण. गरम पाणी म्हणजे वर वाफेवर ठेवलं. या बघा याला कसं पाणी सुटलंय बघा. आता ह्याच्यावर पाणी घेतलंय बघा, बघा पाणी आदानाला ठेवलंय, त्यामुळे काय अडचण नाही. आता जसं पाणी गरम होईल तसं त्यात वाटायचं. मग
मग काय, गरम झालेलं पाणी बघ की आता ताट उचलल्यावर खाली काही ते पाणी सुटलेलं असते.
बर बघू आपण.
बघा हे पाणी गरम झालंय बघा मित्रांनो, आणि आत बघा कसं झालंय, अंगचं पाणी सुटलेलं पहिलं.
मला म्हणलंय तसं झालं की त्याचा कलर बदलतो म्हणलं होतं मटणाचा, असं चॉकलेटी चॉकलेटी कलर येतो, आणि तसंच झालंय बघा मित्रांनो. कलर जसा शिजत येईल तसं पीस पण आठवून येते त्याचं, आणि त्यांचा कलर असा चेंज झालाय बघा, म्हणजे बदललाय. असं तांबडं तांबडं मटण आपल्याला दिसायला लागलंय, म्हणजे चॉकलेटी कलर आले म्हणून. तर पाणी तापलेलं आहे आपलं, तर घेऊया वतून आपण पाणी. गरम केलेलं आहे बरं का. गरम पाण्यानं भाजीची चव वेगळीच राहते, त्यामुळं नेहमी भाजी करताना गरम पाणी वापरायचं. आणि आपलं मटण शिजताना पण लवकर शिजतं बघा, नाहीतर गार पाणी ओतलं ना ते शिजायला जरा वेळ लागतो.
शिजू दे तर.
शिजल्यावर मग तिखटाची भाजी बनवा आणि ताईसाठी मिठाचा आळणी रसा काढून ठेवा, महत्वाचं ते आहे.
हे ताईसाठीच चालू आहे, ताईसाठीच चालू आहे.
हां, शिजवून मटण बघा, हे मटण तर वेगळं कसं दिसतंय, चिकनचं पीस असतं म्हणजे केवढं मोठं ठोकळं दिसलं असतं, ही वेगळंच बाया मटणच बघा की असं कसं आहे वेगळंच. आणि हे घेतले आपण ताईसाठी आणि सूप काढून, आणि ह्याने चालू केलंय बघा इकडं तिखटाचा रसा बनवाय. हे गेला आला लसूण पेस्ट.
हलवायला हलवून घ्या थोडं. खोबरं टाका. बस बस, किती तुम्ही एकटंच खाणार आहे, भाजी थोडी तुमच्या प्रती करा, कारण मी नाही खाणार आज. मी मित्रांनो खाती बरं का मटण ती, पण आज नाही खाणार, कारण आज स्वामींचा दिवस आहे, गुरुवार आहे आज. त्याने पण मला सांगितलंय गुरुवारचं खाऊ नको म्हणून. हे गेलं आपलं तिखट, कसा मस्तपैकी लालसर कलर आला बघा. घरचं तिखट ते घरचं तिखट बरं का मित्रांनो. नको आंबारी पुडी, आपलं तिखटाला कशाला उगाच आंबारी पुडी तीन कुठं काय. आणि करा सुहान आपला वापरा घे जरा,
वरनं वापरायची.
मग वताप चटकेनं मस्तपैकी हे व्हायला लागले बघा. आणि जरा आपण ना मिठाच्या रशातली तरी वापरली ना तरी पण एकदम तिखट या भाजीला मस्त येते बघा. ह्यांनी टाकायला लागले आता <coughs> उरकाव झणझणीत भाजी होती बाबा. आता काय कसं मस्तपैकी तेल सुटलं. आणि गावरान पद्धतीने करायला लागले बरं का मित्रांनो, कारण <coughs> आपण पेस्ट म्हणलं तर कशाची वापरली नाही, कांदा आलं टमाटर ते काय असं वापरलं नाही, नुसतं खोबरं आलं लसूण आणि हे आपलं तेल. कसं <coughs> एकदम भारी बघा मटेरियल केलंय. भाजलंय हो, घ्या होतो ना आता. कसला भारी मसाला झालाय, भाजी तर किती छान होईल बघा. एकटं खायला येतं म्हणल्यावर एकदम <coughs> भारीच बनवून आलाय है ना.
भारी म्हणजे एकदम
पीस कशाला टाकत बसताय, डायरेक्ट होतं की.
खायला ठेवतोय एक दोन पीस अजून.
बरं ठेवा. वतलं बघा, एकदम भारी भाजी झाली मस्तपैकी. अशी उकळी येऊ द्या आता ह्याला. मग झाली बघा आपली अशी चित्राची भाजी तयार.
अजून राहिले, अजून कोथिंबीर राहिली टाकायची.
काय राहिले अजून? त्यांची फेवरेट कोथिंबीर राहिली बघा, घेतली टाकून ती पण. झाली बघा अशी मस्तपैकी भाजी तयार.